जय भीम, नमो बुद्धाय. सुरुवात आजच्या बातमीपत्राची. भारतीय बौद्ध न्यायालंकार शिक्षण संस्था मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, शाखा महाविहार बावरीनगर नांदेड येथे श्रावणी पौर्णिमेनिमित्त महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली परित्राणपाठ व भिक्खूंची धम्मदेसना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी श्रद्धेय भिक्खू डॉक्टर प्राध्यापक एम सत्यपाल महाथेरो यांनी उपस्थितांना धम्मदेसना दिली. धम्ममंचावर श्रद्धेय भिक्खू अस्सजीत, श्रद्धेय भिक्खू बुद्धभूषण, भिक्खू शीलवान व भिक्खू संघ उपस्थित होता. प्रारंभी भगवान बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी अनुमदर्शी यांना प्राध्यापक एम सत्यपाल यांनी श्रामणेर दीक्षा दिली. धम्मदेसनेचा लाभ घेण्याकरता नांदेड शहर व परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अ, माझं नाव प्रतीक्षा प्रमोद जोंधळे. आज आम्ही बावरीनगर येथे आलो आहोत आणि इथे अ, भदंत महास्थवीर यांचे प्रवचन ऐकले आणि त्यांनी आज अंगुलीमालाबद्दल सांगितलं. श्रावण पौर्णिमेनिमित्त येथे दर अ, दर महिन्याला कार्यक्रम ठेवतात आणि नवनवीन उपक्रम राबवतात. जसे की इथं प्रवचन सांगितले जाते आणि बऱ्याच गोष्टीचे ज्ञान दिले जाते.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणी आज महाविहारामध्ये सकाळी ध्यान साधना आणि सूत्रपठन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सूत्रपठन झालं. उपासक उपासिकांना अष्टशील प्रदान करून या पौर्णिमेचं मानवी जीवनामध्ये काय महत्त्व आहे हे सांगण्यात आलेलं आहे. आजच्या या पौर्णिमेला मंगल मैत्री मैत्री सुत्ताचा उपदेश भगवान बुद्धाने दिलेला आहे. त्यासोबत भिक्खू अंगुलीमाल यांना धम्माची दीक्षा दिलेली आहे आणि पहिली धम्म संगीतीसुद्धा या पौर्णिमेला प्रारंभ झालेली आहे. आणि आता दुपारच्या सत्रामध्ये महामंगल सुत्तावरती धम्मदेशना आहे. महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून बौद्ध उपासक उपासिका येतात आणि धम्मदेशनेचा लाभ घेऊन आपल्या जीवनामध्ये उपोसथ व्रताचं पालन करतात. त्यासोबत आपल्या परिवारावरती धम्माचे संस्कार टाकतात आणि या ठिकाणी यावर्षी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचनसुद्धा सायंकाळी दररोज संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी भिक्खू अ, भिक्खू अस्वजित असतील, भिक्खू बुद्धभूषण असेल, भंते असं आपले भंते भिक्खू संघ असेल, या ठिकाणी वास्तव्याला आहेत. तेव्हा आपण सर्वांनी या धम्मज्ञानाचा लाभ घ्यावा अशी एक मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो.
श्रावणी पौर्णिमेचं काय महत्व आहे?
श्रावण पौर्णिमेला अंगुलीमाल डाकू अंगुलीमालांची धम्मदीक्षा झालेली आहे. तेव्हा आजही या ठिकाणी आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये एका श्रामणेराला धम्मदीक्षा दिलेली आहे, भिक्खू सामनेरची दीक्षा दिलेली आहे. आर्या उत्तरा यांना सुद्धा भिक्खूनी म्हणजे सामनेरी अनागारिकेची दीक्षा दिलेली आहे. अशा पद्धतीनं आजच्या या पौर्णिमेला मैत्री म्हणजे मैत्री भावना केली पाहिजे, ही एक भावना बौद्ध धर्मामध्ये आहे.
आज दाभड या ठिकाणी नांदेड या परिसरामध्ये श्रावण पौर्णिमेनिमित्त एम सत्यपाल भंतेजी महाथेरो यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. अंगुमाल अंगुलीमाल भंतेजींनी आजच्या दिवशी धम्मदीक्षा घेतली होती आणि त्यांनी आपल्या हातातले तलवार सोडून ते दरोडेखोर होते. दरोडेखोर आणि भगवान बुद्धांना असं भगवान बुद्धांना काय वाटलं की मी यांना माझ्या धर्मामध्ये सामील करून घ्यावे. हा लोक या प्रसेनजित राजाच्या राज्यामध्ये त्यांना धुडगूस माजवलेला आहे. मग त्यानिमित्त भगवान बुद्ध त्याला सत्पुरुष करण्याकरिता त्यांच्या त्या त्याच्यामध्ये गेले. नंतर त्याबद्दल बरीचशी माहिती एम सत्यपाल भंतेजींनी यांनी आम्हाला अंगुलीमाल भंतेजींनी आजच्या दिवशी श्रावण पौर्णिमेनिमित्त त्यांना म्हणजे मनुष्य म्हणून त्याला जीवन जगण्याचा आणि भिक्खू संघामध्ये सामील करून घेतलेला आहे. तसेच दर पौर्णिमेला नांदेडमध्ये दाभड या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व सांगत राहतात आणि त्या निमित्तानं दर पौर्णिमेला या दाभड या परिसरामध्ये अत्यंत उत्तम उत्तम कार्यक्रम घडवून आणतात.